घरातल्यांच्या आवडीनिवडी जपता जपता आपण आपली आवडनिवड काय आहे हे सगळं विसरूनच जातो. पण आज ठरवलं आज स्वतःसाठी काहीतरी बनवायचं. मग मला आज थोडंसं चमचमीत काहीतरी खाऊ वाटत होतं वेगळं, म्हणून मी काय केलं, परातीमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, अर्धा वाटी रवा, 1 चमचा ओवा, कसुरी मेथी 1 चमचा, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ घातलं, 2 चमचे तेल घातलं. आता हे सगळं पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाबरोबर एकजीव झालं की कणिक चांगली मळली जाते. आता थोडं थोडंसं पाणी घालून कणकेचा घट्ट गोळा मळायचा. पाणी एकदमच जास्त घालायचं नाही, नाहीतर लगेचच कणिक पातळ होते, म्हणून अगदी थोडं थोडंसं पीठ घालत ना चांगला घट्ट कणकेचा गोळा मळून घ्यायचा आहे. कणकेचा गोळा मळून झालाय, त्यावरती थोडंसं तेल घालूया परत एकदा आणि परत छान असं मऊसूत कणकेला करायचंय. कणिक मऊ झाली ना की मग परत पुढे आपल्याला वापरायला अगदी अवघड जात नाही. मऊसूत कणकेचं तुम्ही जे काय बनवता ना ते चांगलं मऊसूतच होतं. मग आता कणकेला झाकून ठेवूया. तोपर्यंत इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी मटार घ्यायचे आहे, म्हणजे वाटाणा, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालून हे वाटण करून घ्यायचे जाडसर. आता गॅसवरती कढई ठेवून अगोदर 1 चमचा तेल घालूया, अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे तडतडले ना की आपण वाटलेलं वाटाणाचं सारण आहे ते त्याच्यामध्ये टाकून 2 ते 3 मिनिटं हलवून घेऊया. नंतर त्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा जिरा पावडर, गरम मसाला अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ घातले. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता जोपर्यंत याच्यातलं मॉइश्चर संपत नाही आहे ना तोपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. आता वरून मी 1 मोठा चमचा तीळ घातले. तीळ अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी हरकत नाही. परत असं 1 ते 2 मिनटं चांगले मिक्स करून घेऊ. सारण थंड झालं का एका वाटीत काढून घेऊ. तोपर्यंत आपली कणिक पण छान अशी मऊसूत झालेली आहे. घट्ट तर झालेलीच आहे पण अगदी मऊसूत झाली आहे बघा. आता छोटे छोटेसे गोळे काढून घ्यायचे आहेत. बाजारामध्ये वाटाणा आल्यापासून घरामध्ये सगळ्यांचं चालू होते की दररोज वेगवेगळ्या भाज्याच फक्त बनवते, वेगळं काही बनवतच नाही. म्हणून मी आज ठरवलं की आपल्याला पण खाऊ वाटेल आणि मुलांना पण खाऊ वाटेल असं चमचमीत काहीतरी बनवूया. आता कणकेचा गोळा घेतला, त्याची छान अशी आपण पारी बनवली, त्यामध्ये हे सारण बनवलेलं आहे ते भरून घ्यायचे. मात्र चमच्याने चांगलं सारण दाबून घ्यायचे, म्हणजे लाटत्या वेळेस ते फुटलं नाही पाहिजे. चारी बाजूने चमचा फिरवायचा बरं का, म्हणजे तो व्यवस्थित दाबलं जातं आणि व्यवस्थित बसलं पण जातं. वरून सगळी कणिक व्यवस्थित लावून बंद करून ठेवायचं. अशा प्रकारे सगळे गोळे आपण बाकीचे तयार करून घेऊया.
ज्यावेळेस आपण कणकेची पारी बनवतो ना त्यावेळेस मधला भाग थोडासा जाड ठेवायचा आणि बाकीचा भाग आहे ना तो पातळ करायचा. मात्र सारण ठेवताना व्यवस्थित दाब देऊन घ्या, म्हणजे छान असं बसलं जातं ते आणि लाटत्या वेळेस अजिबात हलत नाही. तर अशा प्रकारे सगळे गोळे आपण इथं अगोदरच व्यवस्थित असे तयार करून ठेवूया. बाजारामध्ये जोपर्यंत वाटाणा येतो ना तोपर्यंत आमच्याकडे 5 ते 6 वेळा ही रेसिपी होते, कारण तेवढी टेस्टी लागते. जो आपण मसाला वाटाण्याच्या सारणाबरोबर बनवतो ना तो अगदी जबरदस्त लागतो. आता आपण पोळपाटावरती ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. जास्त जाडसर पण लाटायचं नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम आकारामध्ये लाटून घेऊया. लाटत्या वेळेस अगदी हलकासा दाब द्यायचा, तरीसुद्धा तुम्ही बघू शकता एकही फुटलेली नाहीये, कारण आपण सारण छान दाबून भरलेलं होतं आणि महत्त्वाचं म्हणजे कणिक चांगली मळलेली होती. आता तेल गॅसवरती गरम झालेलंच होतं कढईमध्ये, तर एक एक पुरी इथे टाकून आपण खुसखुशीत अशी मंद आचेवरती तळून घ्यायची आहे. हे पहा, मस्त कलर पण आलेला आहे आणि वरूनच दिसते बघा अगदी खुसखुशीत झालेली आहे. मंद आचेवरती जेवढ्या तळाल ना तेवढ्या खुसखुशीत होतील, जास्त तेल पण पकडणार नाहीत आणि खायला पण तेवढ्या टेस्टी लागतील. तर अशा प्रकारे बाकीच्या पण सगळ्या पुऱ्या आपण इथं तळून घेऊया. गॅस मात्र कमीच ठेवा, म्हणजे छान अशा फुलल्या पण जातात आणि कुरकुरीत राहिला तर जास्त वेळ टिकतात. ही पुरी एवढी टेस्टी लागते ना खायला, कारण जे सारण बनवले ना ते तर टेस्टी झालेच आहे, वरून आपण कणिक पण व्यवस्थित मळलेली आहे त्यामुळं पण ते अगदी व्यवस्थित बनली गेलेली आहे आणि कुरकुरीत झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा तुम्ही, आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी घरी ट्राय करून बघा. ही पुरी तुम्ही खाऊ शकता चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा कुठल्याही भाजीबरोबर. परत एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.